हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल का नाही असंच आमचे senior citizens ग्रुपमध्ये बोलताना काही लोक म्हणाले, अहो हल्ली आमची मुलं म्हणतात तुम्हाला आता पैसे कशाला लागतात, म्हणजे senior सिटीजन्सांना काही खर्च नसतो, यंगस्टर्सांना खर्च असतो जास्त, त्यामुळे कशाला पैसे तुम्ही ठेवून घेता, सगळे पैसे देऊन टाका की. एवढेच काय, एक माणूस तर म्हणाला त्याला आलेले पेन्शनमधनं तीन वाटण्या केल्या जातात म्हणे, त्याला दोन मुलं आहेत, त्या मुलांना एक एक वाटणी आणि वन थर्ड तो स्वतःला ठेवून घेतो. आता मला सांगा, senior सिटीजन्सांना काही खर्च नाही, त्यांना काही कोणी फुकट देते का? म्हणून मी आज senior सिटीजन्सांना काही खर्च असतात ह्याच्याबद्दल बोलणार आहे. आणि हे बघा, आयुष्यभर आपण आपले मुलांना हे ना त्यांना केलेलं आहे, आता स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. का म्हणजे उठायला झालं नाही ते व्यवस्थितपणे काळजी घेणारं कोणी नसते, त्यामुळे स्वतः आपण फिट अँड फाईन राहायला पाहिजे. मग आपल्याला काय खर्च असतात हे वन बाय वन सांगते. हे खर्च जरा कोणाला कमी जास्त असतील, पण खर्च असतातच. नो डाऊट आपण मुलांबरोबर राहत असलो तर आपल्याला खर्च नसतात, तर पण मान्य करते मी, का म्हणजे मी स्वतः मुलाबरोबर राहते. आता पहिला खर्च प्रत्येकाला असतो, senior citizen असला तरी, म्हणजे senior सिटीजन्सांचे खर्च सांगणार आहे मी. आपल्याला जेवायला अन्न लागते, हां, ह्या अन्नासाठी खर्च असतो, म्हणजे बेसिक नेसेसिटीज, फूड, क्लोदिंग आणि शेल्टर. फूड कसा पाहिजे आता आपल्याला? चांगला न्यूट्रिशियस फूड पाहिजे. कपडे लागतात, राहायला घर लागते, हां, म्हणजे बेसिक नेसेसिटीजसाठी पहिला आपल्याला पैसा लागतो. तुम्ही रिटायर झालाय म्हणून कोणी तुम्हाला फ्रीमध्ये देत नाहीत. हे झालं पहिलं. आता दुसरं, तुमचे तुमचे घरात राहता, घराचा मेंटेनन्स लागते, टॅक्स भरावा लागतो, सगळे लाईट बिल, पाणी बिल हे सगळं द्यावं लागते, गॅसचे खर्च आहे, वायफाय, हा सगळा खर्च असतो का नाही? का रिटायर झाला म्हणून हा खर्च बंद होतो? नाही, उलट कधी कधी हा खर्च वाढतो सुद्धा. त्यामुळे हा आपल्याला खर्च असतो. थर्ड, मेडिकल चेकअप आणि मेडिकल एक्सपेन्सेस. तरी नवरा बायको दोघांनाही शुगर म्हणा, बी पी हे सगळं असलं की औषधांचा खर्च आणि वाढतो. उलट मी सांगते, यंग वयापेक्षा रिटायरमेंटनंतर कितीतरी लोकांना मेडिकल एक्सपेन्सेस वाढतात. यंग वयात एवढा मेडिकलचा खर्च नसतो, पण रिटायरमेंटनंतर हे खर्च वाढतात. आता आपल्याला वय झालेलं असते, मग आपल्याला घरात कामाला माणसं लागतात, केरफरशीला, स्वयंपाकाला बाई म्हणा किंवा काही कोणी आजारी असलं नर्सिंग करायला, हे सगळ्याला आपल्याला माणसांची गरज आहे, म्हणजे नोकर माणसांची. त्यांना पगार द्यायला नको. हे यंग वयात लागत नव्हतं, तेव्हा आपण केर काढत होतो, फरशा पुसत होतो. आता आपल्याला फरशी पुसणं वगैरे करायला होते का? नाही होत. मग अशा वेळी आपल्याला त्याच्यासाठी माणूस लावावा लागतो. माणूस म्हणजे बाई म्हणा कोणी, हां, डोमेस्टिक हेल्प म्हणेन मी. मग ह्यांना आपल्याला पैसे द्यायला पाहिजे, राईट? म्हणजे हा खर्च वाढला. आता आपण वय झालं तरी आपल्याला कुठे तीर्थयात्रेला जायचं असते, कोणी नातेवाईकांचं लग्नकार्य असते, असं आपल्याला कुठे तर जायचं असते, राईट? आणि हे बघा, यंग वयात आपण कसं पब्लिक ट्रान्सपोर्टना, बस असेल, रेल्वे असेल, कशानाही जात होतो. आता आपल्याला होते का तसं पब्लिक ट्रान्सपोर्टनं जायला? नाही. मग आपल्याला स्पेशल गाडी करावी लागते. Am I right? मग त्याला पैसे नाही लागत. उलट यंग असताना आपण पब्लिक ट्रान्सपोर्टनं जात होतो, कमी पैसेत भागत होतो. आता आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात. आता वाढदिवस असतात कोणाचे, वेडिंग ॲनिव्हर्सरीज असतात आणि आपले आता वाढदिवस तर हे सगळं वाढलेलं आहे, आपले मुलांचे, सुनांचे, नातवंडांचे, त्यामुळे वाढदिवस किती वाढलेले आहेत बघा. तसेच वेडिंग ॲनिव्हर्सरीज पण वाढलेले आहेत. हे सगळ्याला गिफ्ट द्यायला पाहिजे आणि प्रत्येकाला एक्सपेक्टेशन असते, आजी काय देते, आजोबा काय देते, का त्यांच्याकडे पैसे आहेत, आता काय किती दिवस त्यांना त्यांना वाटतं आपण सगळंच देऊन टाकावं असं, हां पुढच्या पिढीला. त्यामुळे आपल्याकडनं अपेक्षा जास्त असतात. आणि एक गोष्ट आहे, आपण एकाला केल्यासारखं सगळ्यांना करायला पाहिजे. आता तुम्हाला चार नातवंड आहेत, मग चौघांनाही सारखं करावं लागते, एकाला कमी एकाला जास्त करून नाही चालत. त्यामुळे हा खर्च आला. त्याच्याशिवाय आपला कोणी आते भाऊ असतो, मामे भाऊ असतो, मावस भाऊ असतो, बहीण असते, त्यांच्याकडे काही कार्य असतात, कोणाला बरं नसते तर बघायला जावं लागते, त्यांना काहीतरी हेल्प करावं लागते. हे सगळ्याला पैसे लागतात का नाही? लागतात ना. आणि हे सगळं करताना आपण आनंदी पण राहायला पाहिजे. एक म्हणजे आपण स्वतःला कायम रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. स्वतःला रेस्पेक्ट म्हणजे हो मी करू शकते, हां, नाही ते मला काही नाही, मी काय नाही. आपण व्यवस्थित राहायला पाहिजे तर आपण व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि स्वतःला कधी कोणाबरोबरही कम्पेअर करू नका. हां, ती बघा कशी आहे, हा बघा कसा आहे, किंवा इवन कित्येक वेळेला होते आपण कुठे कार्यक्रमाला जा जातो, गिफ्ट कोणतरी देते, सोन्याची चेन देते आणि काही देते. आपली ऐपत असली तर द्या, देऊ नका म्हणत नाही मी, पण आपली तेवढी कॅपॅसिटी नसली, जे काही आपली कॅपॅसिटी आहे तेवढे पैसे पाकिटात घालायचे, देऊन टाकायचे. हां, क्वेश्चन is over. कधी कम्पेअर करू नका, त्यानं हे केलं मग मी केलं नाही असं करून आपले ऐपतीपेक्षा जास्त द्यायला जाऊ नका, मग तुम्हाला जड जाणार. आणि काय होते, एकाला एक केलं की मग दुसऱ्यालाही सेम, म्हणजे सेम नाते सेम करावं लागते. आणि आपण आनंदी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कधी कोणाशी कशालाही कम्पेअर करू नका, कशालाही.
आपण आपल्याला हवं तसं जगायचं. दुसऱ्याला आनंद देता येत असला तर आनंद द्यायचा, त्रास द्यायचा नाही. गोड बोलता येत असला तर गोड बोला, उगीच कोणाचंही मन दुखवणं आहे असलं काहीही करायचं नाही. छान मस्तपैकी राहायचं. कोणी फंक्शनला बोलावलं असला आपल्या ऐपतीप्रमाणे गिफ्ट घेऊन जायचं, द्यायचं, खायचं प्यायचं, सगळ्यांशी गोड बोलायचं आणि यायचं. कारणाशिवाय कोणालाही टोचून बोलायचं नाही. काही अगदी साधं, ए हा ड्रेस तुला काही चांगला दिसत नाहीये असं सुद्धा म्हणू नका. चांगला दिसत असला तर चांगलं, छान दिसतंय, मस्त आहे म्हणा. नाही तुम्हाला आवडलं तरी कीप क्वाईट. त्यामुळे आपण का नाही रिटायरमेंटनंतर खूप हा आनंदाचे दिवस आहेत. आयुष्यातले सर्व काळांपेक्षा, सर्व स्टेजेसपेक्षा हा खूप उत्तम आणि आनंदी स्टेज आहे असं हे माझं तरी मत आहे. त्यामुळे हे आपण आनंदी राहायला पाहिजे आणि हे आनंदी राहायचे सगळे ट्रिक्स आपले स्वतःचे हातात आहेत. मेन म्हणजे गोड बोलायला शिकायला पाहिजे. तर कोणीही असू देत, आजूबाजूचे असतील, आपले घरातली माणसं असतील, नाही ते प्रत्येक गोष्टीला किटकिट किटकिट करायचं. हे काही वयस्क माणसं करतात, मला माहीत आहे. प्रत्येक गोष्टीला त्यांना पसंत पडत नाही, त्यांना त्यांचे काळचं सगळं बरं असतं. आमचे काळी असं होतं, हो आपला काळ गेला, आता आपण ह्या काळात राहतो ना, ह्या काळाबरोबर ॲडजस्ट करायला आपण शिकायला पाहिजे, तरच आपण आनंदी राहू शकतो. अच्छा, have a good day.